आपल्याला सवय आहे काम करायचे, समीर नीट करायचे. आज हा तुमचा राजू लाटकर तरुण मंडळ, गणपती, शिवजयंती, बाबासाहेबांची जयंती, मोहरम, विविध खेळांच्या क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, कबड्डी, राष्ट्र सेवा दलाच्या माध्यमातून कोरगावकर स्कूलच्या ग्राउंडवर खेळत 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 मी नगरसेवक झालो, गटनेता झालो, स्थायी सभापती झालो. माझी पत्नी ॲडव्होकेट लाटकर सुरमंजरी महापौर झाली. आणि बघता बघता तुमचा राजू लाटकर या कोल्हापूर उत्तर विधानसभेचा mahavikasaghadi आणि देशातला मोठा पक्ष काँग्रेस पुरस्कृत विधानसभेचा आमदारकीचा उमेदवार झाला. हे सगळं यश या माझ्या गोरगरीब जनतेचं आहे आणि माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या तमाम जनतेचं आणि माझ्या विरोधकांचं पण आहे. त्यांनी मला कायम ओढायला बघितलं, मी परत जोरात वर पुढे जायला बघितलं. त्यामुळे त्यांना पण धन्यवाद अमोल द्यायलाच पाहिजे. आणि काळजी करू नको, तुझ्या दुकानाला हात लावायला आबाळात नाही यायला पाहिजे. या असली भाषा राजकारणात करायची नसते, कोणाच्या पोटावर उठायची. बरोबर आहे काय? कुणावर पोटावर उठायची काय गरज आहे काय? ज्याने जन्माला घातले त्यांना आमच्या भुकेची व्यवस्था केल्या, काळजी करू नको. आणि आपण निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्या दुकानावर बोर्ड लाव तेवीस तारखेला, आमदार रेशन स्वस्त धान्य दुकान, कोण येतोय बघूया. काय काय व्यवस्था करून ठेवली आपल्या राज्याची, आपल्या शहराची. माता भगिनीनो, आता घरात स्वयंपाक करून आला चिला किंवा जाऊन करणार आहे, भाजी निवडताना किडकी भाजी वेगळी, चांगली भाजी वेगळी काढताय का नाही? काढताय का नाही? रणजितला चालतंय का किडकी भाजी? मग आमदार निवडणार आहे, चौकशी करणार आहे का नाही? काय केले काय नाही, काय करणार आहे, काय केले? माझ्या विरोधी कोण उभारले? कोण उभारले? नाव घेऊया नंतर त्याच्यावर येऊया. कोण उभारले? ते किती वर्ष सत्तेत आहे? पंधरा. पंधरा वर्षात कपूर वसाहतमध्ये कधी आले? कपूर वसाहतीत काय काम केलं? मग आपलं मत कशाला पाहिजे? नाही, त्यांना आमचं मतदान का पाहिजे हा प्रश्न तुम्ही विचारा पाहिजे नको. महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी हा ज्या लोकशाही लोकशाहीमध्ये जो अधिकार दिलाय की कपूर वसाहत मधल्या गरीबाला, कष्टकऱ्याला, माता भगिनीला, माझ्या मित्राला, माझ्या काका मामा मामी आजीला एकच मत, आणि त्या कोट्याधीश अंबानीला बंगल्यात राहण्याला पण एकच मत.
ही जादू त्या बाबासाहेबांनी दिली म्हणून तर तुमच्या आमच्या दारात लोक यायला लागली. नाही आणि पैशाच्या जीवावर आपल्याला पाक असं असं वरबडून टाकलं असतं, चिरडून टाकलं असतं, विचारलं नसतं. म्हणून या लोकशाहीमध्ये आपलं एक एक मत स्वाभिमानानं अभिमानानं मी कायम सांगतोय, आपण घाबरायचं ते आपल्या देवाला, आपल्या आई वडिलाला आणि आपल्या गुरुला. पाचव्याला कुणाला घाबरायची काही गरज नाही. आपण लाचार, सकाळी उठून रोज आपण कामाला जातो, कष्टाने रक्त घाम घाम घालतो, रक्ताचं पाणी करतो आणि स्वाभिमानानं घरात दोन पैसे घेऊन येतो, आपला परिवार आपला संसार जगवतो. घाबरायचं कोणाला आहे? घाबरायचं कोणी? दोन नंबरवाल्यानं, ज्यानं भानगडी केल्या, भानगडखोर आहे, काहीतरी त्याच्या पोटात एक आहे, ओटात एक आहे, त्याने घाबरायचं. त्यामुळे बंधू भगिनीनो, ही संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खासदार छत्रपती शाहूजी महाराज, माजी पालकमंत्री बंटी साहेब, माजी आमदार मालोजीराजे यांनी फार मोठा निर्णय घेतला आणि एका कार्यकर्त्याला, रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला आमदारकीचं तिकीट दिले. आता कोणतरी सांगितलं यादव साहेबांनी, आपलं गावच नाही राज्य आणि देश बघायला लागलाय की तुमचा गोरगरिबांचा कार्यकर्ता जिंकणार का धनाढ्य भ्रष्ट नेता जिंकणार, हे सगळं देश बघायला लागला. कोण जिंकणार? कार्यकर्ता जिंकणार का भ्रष्ट नेता जिंकणार? ही हा हा जो एक प्रसंग आहे त्यामध्ये ज्यावेळेला एक पन्नास वर्षानं पण किंवा पाच पंचवीस वर्षानं चौगुले साहेब इतिहास लिहिला जातो या निवडणुकीचा, त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता निवडून आला, आमदार झाला, हे जसं सुवर्ण अक्षरानं लिहितील, एक शिक्षकांचा मुलगा, गोरगरीब वस्तीत काम करणारा मुलगा जर आज आमदार झाला, हे जसं लिहितील तसं मला मत देणाऱ्या लोकांचं पण नाव स्वाभिमानी कष्टकरी प्रामाणिक मतदार म्हणून त्यांचं पण नाव लिहिलं जाईल साहेब. हे बाबासाहेबांना अपेक्षित होतं, हे शिवाजी महाराजांना पाहिजे होतं, हे राजश्री छत्रपती शाहू महाराजांना पाहिजे होतं, हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पाहिजे होतं, हे महात्मा फुलेंना पाहिजे होतं की गोर गरिबांना जाणणारा, त्यांना मानणारा, स्वाभिमान गरीबाला स्वाभिमानी जीवन देणारा, त्याच्या सुखदुःखात भाग घेणारा यांनी नेतृत्व करावं. अलीकडे झालं काय, सरकार निवडणूक आली, घाल मटणाच्या फोडी, वाट जेवणाचं पास, वाट डॉल्बी, मंडळाला विकत घे, तुमच्या घरात किती आहेत, पाच आहेत, चार आहेत, कर हिशोब, कर हळदी कुंकू, वाट साड्या. इतर पाच वर्ष हळदी कुंकू नसते या कधी, त्यावेळी सत्यनारायण बघतो बघत नाही वाटत.
म्हणजे ही जी प्रथा आल्या त्याला काय कळत नाही. बाबासाहेबांचे विचार काय आहेत, शिवाजी महाराजांचे विचार काय आहेत, फुले शाहूंचे विचार काय आहेत, अण्णाभाऊ कोण होते माहित नाही. उगीच घालायचं जेवण आणि हे मंडळ माझं, ती एरिया माझी, लाचार लाचारी करायची. अरे बाबासाहेबांनी सांगितले बंदुकीची एक गोळी काम करत नाही, ते स्वाभिमानी मतदाराचं एक एक मत काम करते, भल्या भल्याला खाली खेचते. हे काम तुम्ही करायचं आहे. तुमचं मतदान हे गुप्त पारदर्शी असलं पाहिजे. तुमच्या मताचं मालक कोणी नाही, आम्ही पण नाही. आम्ही आमची भूमिका मांडणार, तुम्ही ऐकणार, त्यांची पण भूमिका ऐका, त्यांना बोलवा, त्यांची भूमिका ऐका. काल बोलून गेले असतील, गेलेत ना? काय केलं कपूर वसाहतचं? आज मी जर आमदार झालो आणि होणारे नक्की गोरगरीब जनतेचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. अमोल इक्बाल, तुम्हा तमाम माता भगिनीच्या साक्षीने सांगतो, पहिल्या तीन महिन्यात काम असेल, माझी ताकदच वाढली ना. पहिल्या तीन महिन्यात कलेक्टर इथं, आयुक्त इथं, प्रांत, तहसीलदार, आमदार आपल्या दारी आणणार, हे सगळे अधिकारी उभा करणार. कपूर वसाहतचा प्रॉपर्टी कार्ड काय होत नाही. हे काम हे अधिकार आमदाराचे असतात. हे काम मागा, हे काम आमच्याकडे मागा. आमच्याकडनं विनाकारण मताचा हिशोब, जेवण, आम्हाला काय ते वर्गण्या मागा लागलं ना, आम्ही बिघडतोय. मग आम्हाला वाटतंय दिलंय की याला, दिलंय की तिला, कशाला याला बघा, कशाला याच्या कामात जावा. अशानं समाजात वाईट परिस्थिती आल्या आणि या पैशाच्या जीवावर मस्तीखोर राजकारण करणाऱ्यांची संख्या वाढायला लागल्या. त्यामुळे गरीब आपण माणसं प्रामाणिक असतो, आपण जगतो आबरूसाठी, मरतो आबरूसाठी. आले का लक्षात की माझ्या घरावर काय डाग येऊ नये. तर बंधू भगिनीनो, आज एकही रस्ता कोल्हापुरात चांगला नाही, कुठलं उद्यान नाही, गार्डन नाही, एक व्यायामशाळा नाही, महिलांसाठी कुठं हॉल नाही, महिलांच्या सक्षमीकरणासाठी बचत गटांना काय वेगळ्या सुविधा नाही, किंवा महिलांना काहीतरी अधिकार त्रास व्हायला लागला, छेडछाड व्हायला लागल्या. निर्भया पथकांची निर्मिती कागदावरच आहे. राजू लाटकर आमदार झाल्यास माझं पहिलं काम असणार आहे माझ्या माता भगिनींची सुरक्षा कशी वाढेल. पोलीस खात्याला आमदारकीमध्ये पोलीस खातं पण आपल्या आपल्या नियंत्रणात येतं. त्यांना पहिला सांगणार आहे, कोल्हापुरात एरिया वाईज निर्भया पथक पाहिजे. माझ्या एका जर माता भगिनीची छेडछाड काढली, छेडछाड काढणाऱ्याला या काळ्या कोठडीत जेलची हवा घालवली पाहिजे. हे पहिलं आमचं काम असणार.
कारण मला हप्ताच खायचा नाही हो. पोलिसांच्यावर स्पष्ट बोलायचं आहे. काय माझ्या कोल्हापुरात चाललंय? गांजा, चरस, ड्रग पावडर आले का नाही? कपूर वसाहतीमध्ये गांजेवाले आहेत का नाही? गांजा वाढणारे आहेत का नाही? कशामुळे हे काय चाललंय? आमदारांचं आणि सत्तेत असणाऱ्या नेत्यांचं काय लक्ष आहे कोल्हापूरवर? ते मुलगा गांजा वडालाय, चरस वडालाय, ड्रग पावडर झुरालय ते पोरग. आई वडील दिवसा डवळ्या या वयात आई वडिलाला वाटतंय की ते पोरग माझा आधार व्हावा, त्या पोरग्यानं दोन घास मला मिळवून घालावे, म्हातारपणीची काठी बनावी, आणि त्याच मुलग्याला दवाखान्यात टाका लागते. ते झुरा लागले, केस तांबडी व्हायला लागल्यात, पिवळं पडा लागले, त्याला स्मशानभूमीत घेऊन जायला लागते. ही तरुण पिढीची अवस्था या नेते मंडळींनी केल्यात. पी दारू, वड गांजा, फिर माझ्या मागणं. राजू लाटकरचं उदाहरण आहे. एक तरी मी कुठल्या पोरग्याला आयुष्यात दारू पाजल्या कोणीही सांगावं, आता राजू लाटकर भोगल ती शिक्षा, तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगायला तयार आहे. मला नको तरुण पोरा मुला मुलींना मला बर्बाद करून माझं राजकारण नको आहे, मला कोणाचा शिव्या शाप नको आहे. त्यांच्या सुखदुःखात आम्ही पाठीशी उभा राहायला आमची तयार आहे. गोरगरिबाच्या घरात पेशंट असू दे, विधवा पेन्शनचं काम असू दे, श्रावण बालचं पेन्शनचं काम असू दे, बांधकाम कामगारचं काम असू दे, दिव्यांग पेन्शनचं काम असू दे, हे जे काम आम्हाला सांगा. त्यासाठी आमचं अर्ध्या रात्री दार उघडा आहे, दिवसभर कधी आम्हाला विचारा, आमच्याकडे ती टीम आहे कामाला. ही कामं गोरगरिबाची करत आपण पुढे आलो आणि या आमदारकीचा उमेदवार झालो. आणि कोल्हापूर, अखंड कोल्हापूर आता सांगितलं, काल तर चंद्रकांत यादव साहेब शिवाजी पेठेतले आहेत. शिवाजी पेठेतली रॅली बघितली असती, ती रॅली बघितल्यापासून विरोधकांचं डोळेच पांढरे झाले. एवढं शिवाजी पेठ एक अभिमानी स्वाभिमानी पेठ. मंगळवार पेठेत तेच, बुधवार पेठेत तेच, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, शनिवार पेठ, उत्तरेश्वर, गंगावेश, शाहूपुरी, राजारामपुरी, सगळ्या भागातनं प्रतिसाद वाढतोय. ते बघून त्यांना आज पित्त खवळा लागले. कारण कोल्हापूर स्वच्छ गाव आहे, सुंदर गाव आहे, रांगडे गाव आहे, स्वाभिमानी गाव आहे. त्याला चांगलं काय वाईट काय कळते, प्रामाणिक काय लबाड काय कळते, कोण गद्दार आहे कोण निष्ठावंत आहे ते कळते. त्यामुळे कोल्हापूरकरांनी ठरवले कोण थापा मारून आजपर्यंत दिवस काढले. त्यामुळे कोल्हापूरकरांनी माझी उमेदवारी आपल्या हातात निवडणूक घेतल्या. कधी एकदा भीमराव साहेब वीस तारीख येईल असं लोकांना झाले. त्या प्रेशर कुकरच्या समोरचं बटन एवढ्या प्रेशरने लोक दाबणार आहेत, विरोधकाचं ब्लड प्रेशर वाढणार आहे. मला सांगायचं काय, आज तुमचं माझं कोल्हापूर यांनी काय घाण करून ठेवले. एक रस्ता येत आहे नीट, जाताना किती खड्डे आहेत, खड्डे आहेत का नाही कोल्हापुरात? कशामुळे? शंभर कोटी आणले म्हणून सांगितलं, कुठे गेले शंभर कोटी? सांगायला पाहिजे ना हिशोब. आमच्या टॅक्स मधले पैसे, आम्ही जीएसटी भरतोय, आम्ही इन्कम टॅक्स भरतोय, आम्ही एमएससीबीची बिलं भरतोय, आम्ही घरभाडा भरतोय, आम्ही त्याचा रोडचा वाहनांचा टॅक्स भरतोय. तुम्ही म्हणाला आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही कुठला जीएसटी देतोय? तुमच्या पोरग्याने पाच रुपयाचं कुरकुरे जरी आणलं तर आठ आणे जीएसटी जातोय. तुम्ही तेल आणला त्याचा जीएसटी आहे, साखर आणला जीएसटी आहे, गाडीत पेट्रोल घालताय जीएसटी आहे, तुम्ही सोनं घेतला जीएसटी आहे, तुम्ही कपडे घेतला जीएसटी आहे, इन्कम टॅक्स तर देतायच. मग तुम्ही सरकारला पैसे देताय का नाही? मग ते पैसे जे आमदार खाली आणतात त्याचा हिशोब विचारला पाहिजे ना नको? मग शंभर कोटी जर कोल्हापुरात रस्त्यासाठी आणलेत तर का कोल्हापुरात खड्डे पडलेत? कुठे गेले बाबा शंभर कोटी? कुठल्या टेलरकडचा कोट आहे ह्यो? विचारलं पाहिजे नको साहेब? माझ्या कोल्हापूरला फसवालाय, मग त्याचा उत्तर या निवडणुकीत मागायचं आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.